संघाच्या या विद्याभवनमध्ये आज वेगवेगळ्या महाराष्ट्र राज्यातील शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये जे वेगवेगळे प्रश्न आहेत त्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये अकरा तारखेला अकरा जुलै रोजी मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या मोर्चाच्या निमित्तानं आज या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स घेतलेले आहे. सर्व आपल्या सर्वांचं या प्रेस कॉन्फरन्समध्ये मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. भाऊ, पहिल्यांदा तुम्ही बोलताय का मी बोलू पहिल्यांदा?
बोला.
ते दे. सर्वांना नमस्कार. मी सचिन नलवडे, उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक महामंडळ मुंबई. आज या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स घेण्याचं एकमेव कारण असं आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये शिक्षण शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये आज या ठिकाणी अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. या प्रश्नामध्ये सर्वात महत्त्वाचा आत्ता जो प्रश्न निर्माण झालेला आहे त्यामध्ये पंधरा मार्च दोन हजार चोवीस ला एक शासनानं शासन निर्णय काढला सेवक संच निश्चितीच्या संदर्भातला, आणि त्या शासन निर्णयामध्ये नववीला वीस आणि दहावीला वीस विद्यार्थी जर असतील तर तरच त्या ठिकाणी तीन शिक्षक मान्य केले, अन्यथा तिथं शून्य पट शून्य शिक्षक मंजूर केले. यामध्ये नववीला जरी एकोणीस शिक्षक असतील आणि दहावीला चाळीस शिक्षक असतील तरी सुद्धा त्या शाळेमध्ये नववी दहावीला शून्य शिक्षक शासनाने मंजूर केले. आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये एकोणसाठ शाळांमध्ये शून्य शिक्षक मंजूर झालेले आहेत आणि महाराष्ट्र राज्यामध्ये साडेआठशे शाळांच्या मध्ये शून्य शिक्षक मंजूर झालेला आहे. याचा अर्थ असा आहे की आपल्या जिल्ह्यातील एकोणसाठ शाळा या शासन निर्णयामुळे बंद होणार आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यातील साडेआठशे शाळा मराठीची अस्मिता, मराठीचा शासन निर्णय आता हिंदीचा शासन निर्णय रद्द केला आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठी अनिवार्य असताना महाराष्ट्रातील साडेआठशे शाळा या शासन निर्णयामुळे बंद होत आहेत. या सर्व गोष्टीचा खऱ्या अर्थानं आपण मराठी म्हणून, महाराष्ट्र म्हणून आपण सर्वांनी, म्हणजे फक्त आम्ही संस्थाचालक संघटना, मुख्याध्यापक संघटना, शिक्षकेतर संघटना किंवा शिक्षक किंवा पालक आणि विद्यार्थी यांनीच नव्हे तर समाजातील सर्व बांधवांनी याला प्रचंड विरोध केला पाहिजे या शासन निर्णयाला. आणि या संदर्भामध्ये आम्ही याचिका देखील सुद्धा आपल्या जिल्ह्यातील बावन्न शाळांना एकत्र घेऊन आपण हायकोर्टामध्ये याचिका दाखल केलेल्या आहेत. जवळजवळ सर्व जिल्ह्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीने याचिका दाखल होत आहेत. या अनुषंगानं हा शासन निर्णय तात्काळ रद्द व्हावा आणि या शासन निर्णयामध्ये जो नववी दहावीला शून्य शिक्षक मंजूर केलेला आहे. त्या संदर्भातला सुधारित सेवक संनिश्चिती व्हावी या हा सर्वात महत्वाचा आत्ता आवासून उभा राहिलेला प्रश्न आहे. या प्रश्नाच्या संदर्भामध्ये त्याचबरोबर त्याच्याबरोबरच शिक्षकेतर जे कर्मचारी आहेत, पूर्वी एक आठ पाच सहा वर्षापूर्वी शिपाई बंद करून शिपाई शाळा म्हणजे शिपाई भरती बंद केली आणि त्यामुळं शिपाईच्या संदर्भामध्ये आदरणीय संस्थाचालक संघटनेचे अध्यक्ष उपाध्यक्ष सन्माननीय अशोकराव थोरात भाऊ बोलतीलच, परंतु हळूहळू या सर्व संस्था चालकांना आणि या माध्यमिक शाळेतील सर्व अधिकार स्लो पॉयझनिंगनं सर्व अधिकारी लोक जी उच्च पदस्थ अधिकारी आहेत ते अधिकारी लोक एकवटतायत आणि संस्था चालकांचे सर्व अधिकार, मुख्याध्यापकांचे सर्व अधिकार या सर्व बाबी एकवटतायत. शिक्षकेतर कर्मचारी जे लिपिक, ग्रंथपाल किंवा प्रयोगशाळा सहाय्यक आहेत यांचे सुद्धा भविष्यामध्ये पोर्टलद्वारे भरती होणार आहे. याचा अर्थ आता जी पोर्टलद्वारे भरती होत्या यामध्ये वीस एकास दहा अशा पद्धतीने शिक्षक दिले जात आहेत आणि त्यातील एकास दहा मधले जे ह्याला येत आहेत, मुलाखतीला येत आहेत, त्यातले चार दोन सुद्धा येत नाहीत मुलाखतीला आणि त्याच्यामुळं सर्व हा शिक्षणाचा बाजार या या सरकारनं केलेला आहे. त्याचबरोबर पवित्र पोर्टलचे जे आता तुम्ही बघताय जिकडे तिकडे आता चालू आहे, हे पवित्र पोर्टल सुद्धा दोन दोन वर्ष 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 पवित्र पोर्टलनं भरती होत नाहीत आणि त्याच्यामुळं हे पवित्र पोर्टल एक तर रद्द करावं आणि पूर्वीप्रमाणे संस्था चालकांना भरतीचे हे द्यावे. मला तुम्हाला आवर्जून सांगायचंय की या ठिकाणी ऑनलाईन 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 ज्या पद्धतीनं जे सरकारनं चालू केलेलं आहे, पूर्वी सेवक संनिश्चिती ऑफलाईन होती, त्यावेळेला सप्टेंबरला सेवक संनिश्चिती होती. आता गेल्या वर्षीची सेवक संनिश्चिती आता एप्रिलमध्ये मे मध्ये सेवक संनिश्चिती मिळालेली आहे आणि त्याच्यामुळं हा शिक्षणाचा खेळ खंडोबा झालेला आहे. त्याचबरोबर या संपूर्ण याच्यामध्ये जे अधिकारी लोक मंत्रालयीन मंत्रालयामध्ये महसूलमध्ये आहेत या लोकांनी एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी फक्त जाहिरात आहे परंतु त्याची नेमणूक एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर आहे, अशांना जुनी पेन्शन योजना लागू केली आणि महाराष्ट्रातील शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये सव्वीस हजार शिक्षक जे एकोणीसशे नव्याण्णव अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव ला नेमणूक आहेत त्यांना फक्त टप्पा अनुदान नाही म्हणून त्यांची जुनी पेन्शन योजना बंद केली. एखादा मुख्याध्यापक किंवा शिक्षक सेवानिवृत्त झाल्यानंतर दुसऱ्या महिन्यामध्ये त्याला एकही रुपया मिळत नाहीत. अनेक मुख्याध्यापक शिक्षक हे बाजारात भाजी विकत बसलेले आहेत. त्याचबरोबर
परिषदेच्या निमित्ताने उपस्थित सर्व पत्रकार बंधू भगिनी, आपणाला या ठिकाणी प्रेस नोट दिलेली आहे.
या पत्रकार परिषदेमध्ये असलेल्या महत्त्वाच्या प्रश्नाबद्दलची चर्चा सन्माननीय सचिन नलवडे यांनी आता आपल्यासमोर निवेदन केलेलं आहे. काही निवेदन आता भरत जगतापनी केलेलं आहे. तुम्हाला जी नोट दिलेली आहे त्याच्यामधला जो नंबर एकचा मुद्दा आहे तेवढाच मुद्दा आमच्याशी संबंधित आहे. तो मुद्दा असा आहे, महाराष्ट्रातील विद्यार्थी, पालक, मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी तसेच शैक्षणिक क्षेत्रापुढील समस्या व प्रश्न शासनाच्या स्तरावरून त्वरित सोडवण्यात यावे. आमचं जे वेटेज आहे याच्यामध्ये कुठल्या शिक्षकाला टप्पा अनुदान मिळालं, राहिलं, सेवक नेमले, हा दुय्यम भाग आहे आमचा. आमचा पहिला भाग हा विद्यार्थी आणि पालक यांचं हित आहे. आम्ही शिक्षण संस्था निर्माण करून त्या संस्थांची जागा घेऊन इमारती बांधून शिक्षक नेमून मुख्याध्यापक नेमून जे काम केलेलं आहे ते फक्त आणि फक्त विद्यार्थी हित आणि पालक हित डोळ्यापुढे ठेवून केलेलं आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांनी एकोणीसशे चोपन्न नंतर द्विभाषिकचे मुख्यमंत्री झाल्यावर या महाराष्ट्रामध्ये शिक्षण मोफत केलं. त्यावेळेला चार आण्याची फी प्राथमिक स्तरावरती होती. त्यावेळेला मेहता नावाचे अर्थमंत्री होते आणि त्यांनी सांगितलं की शिक्षण मोफत कुठं देत नाहीत, मी देणार नाही अर्थ खात्यातून पैसे. तेव्हा चव्हाण साहेबांनी सांगितलं पार्लमेंटरी बोर्डामध्ये की मी माझ्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देतो, कारण या महाराष्ट्रातल्या वाडी वस्तीवरील शेतकरी, कष्टकरी, दलित, मागासवर्गीय, भटके हा जो सगळा गरीब समाज आहे यांच्या मुलांना जर मोफत शिक्षण मला देता येत नसेल तर माझ्या मुख्यमंत्रीपदाचा उपयोग काय आहे? तेव्हा सबंध मंत्रिमंडळानं आणि पार्लमेंटरी बोर्डाने मेहतांना सांगितलं पाहिजे तर तुम्ही राजीनामा द्या, पण शिक्षण मोफत होईल. त्यावेळेला महाराष्ट्रात शिक्षण मोफत झालं. त्याचे उलटे काटे फिरवण्याचं काम गेल्या वीस वर्षात महाराष्ट्रामध्ये आलेल्या प्रत्येक सरकारने केलेलं आहे. याच्यामध्ये आमची मागणी काय आहे की विद्यार्थी आणि पालक यांचं हित झालं पाहिजे. आज विद्यार्थी आणि पालकांचं हित आहे का? तर शंभर टक्के नाही. कुणाचं हित पाहिलं जातं? आपण पहिल्यांदा श्रीमंत वर्गातल्या विद्यार्थ्यांची बघतो. जे साधारणपणे वरच्या अतिश्रीमंत वर्गातले वीस टक्के लोक आहेत आणि त्यानंतरचा एक पंधरा वीस टक्क्याचा जो भाग आहे तो उच्च मध्यम वर्ग, यांच्या मुलांचं अहित आहे. कशामध्ये आहे? तर त्यांनाही हे शिक्षण विकत घ्यावं लागतं. मोठमोठ्या शाळा कॉलेजेसमध्ये ते शिक्षण त्यांना मोफत मिळत नाही. आणि खालचा पंचावन्न साठ टक्क्याचा जो वर्ग आहे जो दारिद्र्यरेषेच्या खालचा आणि मध्यम वर्ग आहे यांना तर ह्या दर्जेदार शिक्षणापासून वंचित ठेवलंय. कारण दर्जेदार शिक्षण आता शहरामध्ये मोठ्या शाळांच्यामध्ये, विनानुदानितल्या शाळांच्यामध्ये हे दर्जेदार शिक्षण आता शक्य झालेलं आहे. सर्वसामान्यांचं शिक्षण हे जिल्हा परिषद शाळेत, शासकीय शाळेत आणि अनुदानित शाळेत होतं. ही शाळा महाविद्यालयं या शाळा महाविद्यालयांच्या मध्ये पद्धतशीरपणे यांची गळचेपी करून केंद्र सरकार आणि राज्य सरकारने पद्धतशीर गळचेपी करून यातला भाग विद्यार्थ्यांचा जबरदस्तीनं, काही इच्छेनं काही अनिच्छेनं खाजगी शाळेत गेला पाहिजे की जिथं फी आकारली जाते. आता आपल्याला माहीत आहे विनानुदानित शाळा, स्वयंअर्थसहाय्यित शाळा, दोन हजार साल अकरा सालच्या मुख्यमंत्र्यांनी स्वयंअर्थसहाय्यित शाळा काढल्या की ज्यांच्याकडून फी घ्यायला लागते, दहा हजार, पंधरा हजार, लाख, दोन लाख रुपये फी मिळते. मग ह्या स्वयंअर्थसहाय्यित शाळा, विनानुदानित शाळा आणि इंग्रजी माध्यमाच्या शाळा भरमसाठ मागेल त्याला शाळा देण्यामुळं जिल्हा परिषदच्या शाळा आणि अनुदानित शाळा ह्या बंद पडत चालल्या. तो प्रकार आता नलवडे सरांनी सांगितला की इयत्ता नववी आणि दहावीचा पट जर वीसच्या आत आला तर ती शाळा नाही बंद होणार, पण नववीचा आणि दहावीचा वर्ग बंद होणार आणि तिथं शिक्षक मिळणार नाही. आता सातारा जिल्ह्यात एकोणसाठ शाळा आहेत, त्यापैकी सहा रयतच्या आहेत, बावन्न इतर शाळा आहेत. आम्ही त्यासाठी रितसर कोर्टात चाललो आहे. याच्याशिवाय महाराष्ट्रामध्ये एकूण आठशे एकोणसाठ शाळा अशा आहेत की जिथं नववी दहावीचा प्रश्न निर्माण झाला. याच्याशिवाय प्रश्न निर्माण झालेला आहे. एकूण पटसंख्या वीसच्या आत आलेली आहे. गेली तीन वर्ष हा प्रश्न चाललेला आहे की या शाळा आम्ही बंद करणार म्हणून, आणि प्रत्येक वेळेला आम्ही इथं लढाई देतोय की तुम्हाला ह्या शाळा बंद करता येणार नाहीत, या शाळा बंद केल्या तुम्ही तर आम्ही याच्यावरती फार मोठं आंदोलन करू. आता देवरुखला आमचं महाराष्ट्र शिक्षण संस्था महामंडळाचं अधिवेशन झालं, तिथं आम्ही एक ठराव पारित केलेला आहे की शिक्षण क्षेत्रामध्ये जे I A S अधिकारी आलेले आहेत ते I A S अधिकारी पहिल्यांदा बाहेर काढा, कारण इथं खालून वर गेलेला अधिकारी नेहमी त्याला हे सगळं माहीत असतं. आता या ज्या शाळा वीसच्या आत नववी दहावीचा पट येणार आहे, इथं I A S अधिकाऱ्यांनी सरकार पुढे एक मॉडेल ठेवलेलं आहे की नववी आणि दहावीचे विद्यार्थी किती आहेत. उदाहरणार्थ आमच्या गावा तालुक्यात धोंडेवाडी नावाचं गाव आहे आणि तिथं चाळीस विद्यार्थ्याच्या ऐवजी अडतीस विद्यार्थी आहेत, त्यांना प्रवास खर्च द्या पण जवळच्या शाळेत जाऊ द्या आणि तिथं शिक्षक देऊ नका. त्या I A S अधिकाऱ्यांनी असं गणित तिथं मांडलेलं आहे की तिथल्या तीन शिक्षकावर दहा लाख रुपये खर्च होतो आणि भाडं देण्यामध्ये आमचा एक लाख रुपयेच खर्च होतो. म्हणजे हे सरकार व्यापारी वृत्तीनं वागायला लागलेलं आहे, गरिबाचं शिक्षण टाळायला लागलेलं आहे. म्हणून विद्यार्थ्यांचे हित, पालकांचे हित लक्षात घेऊन आम्ही प्रत्येक वेळेला सातत्यानं मांडतो. शाळेत जर शिपाई नसेल तर विद्यार्थ्याचं हित होत नाही, कारण शिपाई, क्लार्क आणि मुख्याध्यापक हा शाळेचा आत्मा आहे. हे जर व्यवस्थित असेल तर पालकांना वागणूक चांगली मिळते, विद्यार्थ्यांना वागणूक चांगली मिळते, शालेय पोषण आहार व्यवस्थित मिळतो, दर्जेदार शिक्षण त्या ठिकाणी मिळतं. आता शिपायाची बावन्न हजार पदं या सरकारने पाच वर्षापूर्वी व्यपगत केली. आता शिपाई भरती पूर्णपणे बंद आहे आणि एखादी घटना जर घडली दुर्दैवानं घडायला नाही पाहिजे त्या शाळेच्या परिसरात, तर त्या मुख्याध्यापकाला आणि त्या संस्था चालकाला फैलावर देतात, कारण त्या शाळेला शिपाई नाही, वॉचमन नाही, लेडीज वॉचमन नाही. त्या शाळेला हा जर स्टाफ नसेल पुरेसा, क्लार्क नसेल, प्रयोगशाळा परिचर नसेल, तर शिक्षक किती ठिकाणी बघणार, मुख्याध्यापक किती ठिकाणी बघणार, अशी अत्यंत वाईट परिस्थिती होते. म्हणून शिपाई नेमले पाहिजेत आमची मागणी आहे. आता शिपाई, क्लार्क आणि प्रयोगशाळा परिचर, प्रयोगशाळा सहाय्यक, ग्रंथपाल हे कुठून येतात? हे त्या परिसरामधून येतात. कुठल्या वर्गातील आहेत? गरीब वर्गातील आहेत. या गरीब लोकांची एम्प्लॉयमेंट बंद केली सरकारने. या लोकांना नेमायचं नाही म्हणून यांनी कृती आराखडा आणला आणि ह्या लोकांची भरती थांबवली. म्हणजे गरिबांची भरतीसुद्धा या मंडळींनी थांबवलेली आहे. मग याच्या अगेन्स्ट ते काय करतात, तर तुम्हाला विनाअनुदान शाळा दिल्या, स्वयंआरसाहित शाळा दिल्या, इंग्रजी माध्यमात शाळा दिलेली आहे. इंग्रजी माध्यमाच्या शाळेतल्या शिक्षकाला पगार असतो नऊ हजारापासून दहा हजारापासून पंचवीस तीस हजारापर्यंत असतो. स्वयंआरसाहित मराठी माध्यमात शाळेला असेच पगार असतात. म्हणजे एका बाजूला शिक्षकांची पिळवणूक, शिक्षकांना पिळून घ्यायचं, दुसऱ्या बाजूला शिक्षकांना चांगले पगार आहेत त्यांना शिकवायला त्रास कसा होतो, तर ज्या शाळेत दहाचा स्टाफ मंजूर आहे तिथं जर सातच शिक्षक असले तर त्याला आठवड्याच्या पन्नास नव्हे पंचावन्न साठ तासिका घ्याव्या लागतात, त्यांना अजिबात सुट्टी मिळत नाही. एकच प्रयोगशाळा परिचर असला, सहाय्यक असला, तुमचा तो सहाय्यक पण रद्द केला, प्रयोगशाळा परिचर फक्त ठेवलेला आहे, म्हणजे शिक्षकांनी सगळं काम करायचं. अशी परिस्थिती शिक्षणामध्ये आणलेली आहे या सरकारने. आणि या सरकारने घोषणा काय केली होती, दोन हजार चौदा साली आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी जाहीर केलं होतं की भारत सरकारच्या टोटल जी डी पी सकल उत्पन्नाच्या सहा ते सात टक्के आम्ही खर्च करू म्हणून. अजूनही ते तीन टक्केच्या पुढं क्रॉस केलं नाही. महाराष्ट्र सरकारने सहा ते सात टक्के सकल उत्पन्नाच्या, बजेटच्या नव्हे, वर्षाच्या बजेटचा नव्हे, सकल उत्पन्नाच्या सहा ते सात टक्के रक्कम तुम्ही खर्च करा, आमचे हे सगळे प्रश्न सुटतात. तुम्ही शिक्षणाला प्राधान्य देत नाही, शिक्षणाकडचा निधी तिकडं वळवता, वेतनेतर अनुदान नाही.
मुख्याध्यापकांना वेतनेतर अनुदान मिळतं, ते कशासाठी मिळतं? दररोजचा दैनंदिन खर्च चालवण्यासाठी ते मिळतं, पैसे मिळतात. ते पैसे जर मुख्याध्यापकाला पुरेसे मिळाले नाही, विजेचं बिल कशाने भरायचं, ऑनलाईन शिक्षण कशाने द्यायचं, उद्या ए आय तुम्ही सुरू केलं, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, त्याचा खर्च कोणी करायचा, त्याचे सेन्सर कोणी बसवायचे, त्याच्यानंतर डिजिटल बोर्ड आहे, स्मार्ट डिजिटल बोर्ड आहे, स्मार्ट टी व्ही आहे, प्रयोगशाळेत साहित्य आहे, पुस्तक आहेत ग्रंथालयातले, परीक्षा आहे, सी सी टी व्ही लावायचा आहे, हे सगळं काम त्या मुख्याध्यापकानं कसं करावं? एका बाजूला तुम्ही नवीन शाळा देणार, इंग्रजी माध्यमात शाळा देणार, स्वयंसाहाय्य शाळा देणार, या शाळेचा पट कमी होणार, इथले शिक्षक सरप्लस होणार आणि इथले शिक्षक सरप्लस झालेले मुरवल्याशिवाय आम्ही नवीन शिक्षक देणार नाही. म्हणजे सगळ्या बाजूनी अडचणीत आणायच्या. आणि इथं मग प्रत्येक संघटनेचं, आता ह्या सगळ्या संघटनांनी मिळून हा मोर्चा काढलेला आहे आणि शिक्षण संस्था ही मातृसंस्था आहे, शिक्षण संस्थेच्या अंडर हे सगळे लोक काम करत असतात, म्हणून ह्या सगळ्यांचे प्रश्न आहेत ते आमचे प्रश्न आहेत आणि जे आमचे प्रश्न आहेत ते ह्या सगळ्यांचे प्रश्न आहेत. पण हा प्रत्येक घटक जेव्हा इथं उपाशी मरतो तेव्हा त्याचा थेट परिणाम विद्यार्थ्यावर होतो. विद्यार्थ्यांना शाळेमध्ये शिपाई नाही, स्कॅव्हेंजर नाही, पण संडास बांधली पाहिजेत, मुताऱ्या बांधल्या पाहिजेत, त्या साफ कुणी करायच्या? मुख्याध्यापकानं, विद्यार्थ्यांनं का विद्यार्थ्याच्या पालकांना साफ करायचं? त्याचं उत्तर हे अधिकारी कधी देणार नाही. या प्रत्येक शाळेमध्ये ही सगळी व्यवस्था करायची असेल तर त्यासाठी आवश्यक असणारा स्टाफ, दर्जेदार शिक्षण दिलं पाहिजे आणि ते दिलं जाऊ शकतं असं आमचं मत आहे. म्हणून मी शेवटचं जे वाक्य वापरलं ते असं, प्रत्येक सरकारनं शिक्षणावरचा आवश्यक खर्च आहे तो केला पाहिजे. यांना सबंध लोकप्रियतेसाठी, आणि मी आता थोडं धाडस करून म्हणेन की निवडून येण्यासाठी म्हणून इकडचे फंड तिकडं करतात. महाराष्ट्रामध्ये असं पहिल्यांदा घडलं की पावसाळी अधिवेशनाच्या वेळेला सत्तावन्न हजार कोटी रुपयाच्या पुरवण्या मागण्या पुढं आल्या. ह्या पुरवण्या मागण्या माझ्या माहितीप्रमाणे मार्चच्या अधिवेशनामध्येच यायला पाहिजेत. वर्षभर खर्च केल्यानंतर जिथं पैसे कमी पडतात, जिथं हेड्स बदलावी लागतात, फिरवावे लागतात, त्यावेळचं काम आहे. आत्ताच तुम्हाला सत्तावन्न हजार कोटी कमी पडले म्हणजे तुम्हाला मग तुमच्या ह्या सगळ्या एवढ्या वाटायच्या आहेत. तुम्हाला शिक्षणावर पैसे द्यायचे नाहीत, तुम्हाला आरोग्यावर पैसे द्यायचे नाहीत, तुम्हाला शेतीवर पैसे द्यायचे नाहीत, तर तुम्हाला या अशा पद्धतीने पैसे खर्च करायचे असतील बेजबाबदारपणे, तर मी तर असं म्हणेन हा सगळा अनर्थ जो केलेला आहे की या शिक्षणातल्या सबंध प्रश्नाबद्दलची सखोल माहिती आणि विधानभवनामध्ये किंवा विधान परिषदेमध्ये मांडण्याची कुवत असणारे फार कमी लोकप्रतिनिधी दुर्दैवानं महाराष्ट्राच्या या दोन्ही सभागृहामध्ये आहेत. त्यामुळं शिक्षणावर तिथं कधी चर्चा होत नाही, होते ते वेगळ्या विषयावरती चर्चा होते. आमची विनंती, आम्ही म्हणून पालकांना विनंती केलेली आहे की बाबा रे तुम्ही आता सावध झाला नाही तर तुमच्या मुलांना दर्जेदार शिक्षण मिळणार नाही. तुमची मुलं कदाचित साक्षर होतील, सातवीपर्यंत शिकतील, दहावीपर्यंत शिकतील, साक्षर होतील, पण शहाणपणाचं शिक्षण, स्वतःच्या पायावर उभं राहण्याचं शिक्षण, कौशल्याचं शिक्षण तुमच्या सर्वसामान्य गरिबाच्या मुलांना मिळणार नाही. आणि दुर्दैवानं आमच्या या मुली आणि मुलं अशिक्षित राहिल्यामुळं खऱ्या अर्थाने आता गावोगावची परिस्थिती अशी. काय कारण असावं? शेवटचा मुद्दा सांगतो आणि थांबतो. या सरकारची मनोवृत्तीच अशी आहे की एक वर्ग सेवा करून घेणारा वर्ग आहे आणि त्या वर्गाची सेवा करण्यासाठी सर्वसामान्यांच्या मधून ही मुलं आणि मुलींचा पुरवठा झाला पाहिजे. मग त्यात धुणं, भांडी, झाडू मारणं, ड्रायव्हर, अमकं तमकं ह्या ज्या सगळ्या सेवा आहेत. म्हणून कार्ल मार्क्सनी जेव्हा सांगितलं की सेवा करणारा नोकर वर्ग, सेवा करणारी मंडळी आणि सेवा करून घेणारे, पिळणारी आणि ज्यांना पिळलं जातं ती, तर आता हा खालचा दुर्दैवानं असा वर्ग तयार झालेला आहे. महात्मा फुले असतील, शाहू फुले, आंबेडकर आणि या सगळ्या मंडळींनी प्रयत्न केले बहुजन समाजाची मुलं मुली शिकले पाहिजे. आमचा प्रयत्न एवढ्यासाठी आहे. व्यक्तिगत स्वार्थाचा याच्यामध्ये काही प्रश्न येत नाही. ही मुलं आणि मुली शिकले पाहिजेत, त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहता आलं पाहिजे. म्हणून आम्ही अकरा तारखेचा मोर्चा सर्व संघटनांच्या वतीने काढलेला आहे. गेल्या वीस वर्षात आमचा सर्व संघटनांचा इतिहास आहे की आंदोलन करणं, मोर्चा काढणं, त्यानंतर चर्चा करणं. माननीय नामदार दादा भुसेंशी चर्चा झाली, माननीय नामदार उदय सामंतांशी चर्चा झाली, माननीय दीपक केसरकर यांच्याबरोबर चर्चा झाली. हो म्हणतात, चर्चेत मुद्दे मान्य करतात आणि पुढं काही करत नाही, ही यातली वाईट अवस्था. आम्ही मुख्यमंत्र्याबरोबर भेटण्यासाठीचा अनेक वेळा प्रयत्न केला, जमलं नाही. सन्माननीय आत्ताचे नामदार उपमुख्यमंत्री, तेव्हाचे मुख्यमंत्री यांना भेटण्यासाठी आम्ही प्रयत्न, ते ज्या ज्यावेळी त्यांच्या गावाला येतील त्यावेळेला किंवा मुंबईतली तारीख मागितली मिळत नाही, अशा वेळेला आम्ही प्रत्येक वेळेला काही बाबीवर महत्त्वाच्या कोर्टात जातो. आता सरांनी सांगितलं त्याप्रमाणे बावन्न शाळा जेव्हा किंवा एकोणसाठ शाळा बाधित होतात ती सगळी मंडळी वकिलाच्या मार्फत हायकोर्टमध्ये गेली. शिक्षक नेमणुकीच्या बाबतीत काही लोक हायकोर्टमध्ये गेले. आमचा सातारा जिल्हा शिक्षण संस्था संघ वेतनेतर अनुदान पूर्ण मिळावं म्हणून आम्ही हायकोर्टमध्ये गेलेलो आहोत. पवित्र पोर्टल प्रणालीच्या संदर्भात आम्ही हायकोर्टमध्ये गेलेलो आहोत. म्हणजे एका बाजूला आम्ही कोर्टबाजी करतोय, दुसऱ्या बाजूला आम्ही चर्चेलाही कधी नाही म्हणत नाही या मंडळींच्या बरोबर. आणि तिसरं, लोकांचे प्रश्न आहेत त्या प्रश्नाची समाजामध्ये पब्लिक ॲट लार्ज जाणीव व्हावी म्हणूनही आमचे प्रयत्न चालू आहेत. तर हे सगळे प्रयत्न लोकांच्या पर्यंत पोहोचावे एवढीच अपेक्षा आहे. या निमित्ताने अकरा तारखेला मोठ्या प्रमाणात लोक प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा घेऊन जाणार आहेत. आपण सर्वांनी याला थोडंसं व्यापक प्रसिद्धी दिली तर हा समाजाचा जो व्यापक प्रश्न आहे, विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे, तो सुटेल.
विद्यार्थ्यांसह
सर्वांना नमस्कार.
एक एकच मिनिट जगताप, की शासनानं हायस्कूल पाक प्रायमरीपासून अगदी बालवाडीपासून शिपाई बंदी केली आणि अधिकाऱ्यांच्या आणि मंत्र्यांच्या घरावर शासकीय शिपाई आहे. मग शिशु जी मंत्र्यांची शिशु काढण्यासाठी शिपाई आहेत का, इथं मुलांना मुलांची शिशु काढण्यासाठी जिथं गरज आहे तिथले शिपाई बंद केले आणि मंत्र्यांच्या आणि अधिकाऱ्यांच्या घरावर शिपाई, मग ते पण बंद करावे, त्यांनी स्वतःच हे करावं, स्वच्छतागृह स्वच्छ करावी, असा आमचा प्रश्न आहे. बरोबर आहे ना?
स्तंभ तुम्ही इथं आहात. मी म्हणेन की पत्रकारिता फक्त सर्वांना वटणीवर आणू शकते. सातारा जिल्हा शैक्षणिक व्यासपीठाचा सचिव म्हणून भरत जगताप मी बोलतोय. मी महाराष्ट्र राज्य शैक्षणिक प्रयोगशाळा कर्मचारी महासंघाचा राज्याचा अध्यक्ष आहे. वास्तविक आता गेले कित्येक वर्ष आम्ही विद्यार्थी हितासाठी शैक्षणिक व्यासपीठाच्या माध्यमातून कित्येक मोर्चे काढले, आंदोलन काढले आणि आपणही त्याबाबत सगळे सहभागी होता. आत्ताचे दिवस अतिशय वाईट सुरुवात झालेले आहेत. शिक्षक आता एक विद्यार्थी संख्या कमी झाली तर तीन तीन कमी होणार आहेत. पूर्वी एखाद्या तुकडी कमी व्हायची, आता तीन तुकड्या कमी होणार आहेत. अतिशय बेकायदेशीर असा हा जी आर आहे, तो प्रथम रद्द झाला पाहिजे हा आमचा म्हणणं आहे. दुसरी गोष्ट आहे, शिक्षकेतरांची भरतीला बंदी थांबवलेली, म्हणजे बंदी केलेली शिक्षण संचालक, तो जी आर एक मागे घेतला पाहिजे. आणि तिसरी जी मागणी मांडतोय सगळ्यांच्या समोर, मी कालच आयुक्त नाशिक आदिवासी विभाग, बघा किती दुजाभाव आहे, तिथं नववी आणि दहावीचा वर्ग दोन वर्ग सुरू झाले की चार शिक्षक मिळतात. आत्ता जस्ट मी आत्ता जाऊन चर्चेला जाऊन आलो, कारण मी त्या संघटनेचं काम करतो. म्हणजे तिथं दोन वर्ग असेल तर चार शिक्षक मिळतात आणि इथं आमच्याकडं दोन वर्गामधील एक विद्यार्थी कमी असेल, चाळीसला एक कमी असेल तर तीन शिक्षक कमी होतात. म्हणजे तीन दोन वर्गाला तीन शिक्षक आहेत, ते आता तीन सुद्धा मिळणार आहेत. हा एक भाग झाला. दुसरा भाग, आमच्याकडे शिपाई संकल्पना अकरा डिसेंबर दोन हजार वीस ला रद्द केला तो जी आर शासनाने, म्हणजे आपण लागू केला आणि त्याच्यामध्ये त्यांनी पाच हजार मानधनावर शिपाई भरायचा आहे. म्हणजे अतिशय विसंगतीपूर्ण, त्याला भांगलायला गेलं तरी बी पैसे मिळतील इतके जादा इथं पाच हजार मानधन. आणि हाच नियम आमचा बी शासकीय शाळा आहे आणि आदिवासी आश्रमशाळा शासकीय आहे, तिथं मात्र साडे अठरा हजार रुपये शिपाई मानधन आत्ता लागू आहे. गमतीचा भाग आहे, साडे अठरा हजारावर एखाद्या वेळेला शा ज्या गावातला एखादा कर्मचारी तिथं कामाला येईल शाळेमध्ये, परंतु इथं मात्र दोनशे विद्यार्थी संख्येला एक शिपाई अशी जी संकल्पना इथं केलेली, तो पहिल्यांदा अकरा डिसेंबर दोन हजार वीसचा जी आर रद्द झाला पाहिजे. अठ्ठावीस जानेवारी दोन हजार अठ्ठावीस एक जी आर आहे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा. आपल्या सातारा जिल्ह्याचं उदाहरण सांगेन, अठ्ठावीस जानेवारी दोन हजार एकोणीस जी आरनुसार मिनिमम आपल्याकडं साडेसातशेच्या दरम्यान शाळा आहे, शंभर शाळांना प्रयोगशाळा सहाय्यक मिळाला आहे आणि तो सुद्धा आता भरायला थांबवलाय. कारण
संदर्भाने तुमचा प्र
आमचा आमदार एवढंच करतो, मी अगदी स्पष्टपणे आमचा आमदार एवढंच करतो, त्याचा वैयक्तिक निधी किती मिळेल तो बघतो. वैयक्तिक निधी म्हणजे आमदार निधी, आणि तो पुढच्या निवडणुकीसाठी जो शिक्षक आमदार असतो तो संस्था चालकांना अजिबात विचारत नाही. तो म्हणतो हे संस्था चालक आमचे नाही.
तो शिक्षक आमदार आणि जो पदवीधर आमदार आहे तो ह्या प्रश्नाचा काही विषय घेत नाही. आत्ता ज्या ज्या वेळेला आमची अधिवेशनं किंवा आम्ही आमदारांच्या बरोबर चर्चा केली, आता मी देवरुखला परवाच पंधरा तारखेला अधिवेशन आमचं झालं, त्या ठिकाणी उदय सामंत आले होते, पण एकही शिक्षक आमदार आला नाही, विनंती करून सुद्धा आला नाही. म्हणून मी मगाशी सर एक वाक्य बोललो की ते मोठ्या धाडसानं बोललो की विधानभवनात आणि विधान परिषदेमध्ये प्रत्येक प्रश्नाची सखोल चर्चा करणारी दुर्दैवानं लोकप्रतिनिधींचं शॉर्टेज आहे, हे तर आम्ही तरी काय करू शकतो?
आमचेच प्रतिनिधी शासन करतात.
जरा एक मिनिट, एक एक मिनिट. तर ते प्रतिनिधी आमचे का कमी दर्जाचे गेले? मग ते शेवटी आमच्यापर्यंत येतं मतदार म्हणून. आमच्या प्रश्नाची जाणीव असणारे ते प्रश्न विधान परिषद ज्याला स्वयंअर्थसहाय्यित विधेयक आलं दादा, त्यावेळेला त्यावेळच्या मुख्यमंत्र्यांना आम्ही बरोबरीने समजून सांगितलं की तुम्ही तीन लाख रुपये डिपॉझिट घेऊन विद्यालय मागेल त्याला देणार आहात स्वयंअर्थसहाय्यित, ते देऊ नका. यानं जिल्हा परिषदेच्या आणि अनुदानित शाळा सगळ्या बंद पडतील, फार मोठा गंभीर प्रश्न निर्माण होईल. म्हणून मी मगाशी सर आपल्याला सांगितलं, तो माझा फार कळकळीचा प्रश्न आहे की एकदा का खालचा गरीब वर्ग आणि मध्यम वर्गाच्या मुलांना शिक्षण नाकारायचं बेसिक ठरलं, ते कुठं ठरतंय काय ठरतंय आपलेच लेख आम्ही वाचतो, अनेकांचे लेख वाचतो, म्हणजे टाइम्स ऑफ इंडियापासून इंडियन एक्सप्रेसपासून आपल्या इथल्या छोट्या छोट्या वर्तमान सात आठ वर्तमानपत्र माझ्याकडे असतात. त्यातला जो सूर आहे का नाही तो बहुजन समाजाचं गरिबाचं शिक्षण नाकारायचा प्रयत्न चाललेला आहे. फक्त व्यासपीठावर बसून फुले आंबेडकर शाहू सह सगळं म्हणायचं, विधानभवनामध्ये विधान परिषदेमध्ये हा भाग सगळा कुठं घ्यायचा नाही चर्चेला, हे याचं मूळ कारण.
सर आत्ता जिल्हा
म्हणजे म्हणून गप्प बसतात एक बाजू, आणि दुसरी बाजू का गप्प बसते त्यांच्या नेत्यांचं काही संबंध नसेल, आणि तिसरी बाजू अशी निर्माण झालेली आहे, प्रश्नाचा अभ्यासच नाही. एक्स वाय झेड माणसात विचारलं स्वयंअर्थसहाय्यित विधेयक येणार आहे, तुम्ही जरा मांडलं पाहिजे, म्हणजे काय काय स्वयंअर्थसहाय्यित विधेयक?
सर सर ऐका ना, खूपच.